सर्व आता ड्युटी लागली इकडे गेटवर. माझी सावलीला असते ना ड्युटी, भारी असतं. इकडं उन्हाचं लय घाम येतो बाहेर. पण चला आता करावंच लागेल ड्युटी काय.
अहो हवालदार दादा ऐका ना, हे नवरा माझा एवढा धोपटायचा, मला मारायचा हाणायचा, पोरांना सुद्धा धोपटायचा. हो, लय ते नको नको करून सोडलं माझ्या नवऱ्याने.
मग आता नवरा झोपटेल ना तुम्हाला का तो गावात लोक येतील झोपटायला?
अहो धोपटीन नवरा ते खरं आहे, पण एवढा लगे एवढा जीव मारायसाठी एवढं द- गळा दाबीन, हे करीन ते करीन.
कळा दाबी तो?
मग हा.
हा का? म्हणजे हात पाय डोकं बिकं काही दाबीत नाही ना?
तो कधी दाबायचा तो माझ्या हात पाय गळा दाबितो म्हणून काय काय दाबितो.
हानी तो कुठं कुठं
मग कुठं कुठं काय केस धरू धरू वडीतो तो माये.
केसही धरतो आणि वडितो.
हा वडितो, पण डोक्याचे केस धरून वडितो. ते नको नको करून सोडला हवालदार दादा.
पोरं किती तुला?
दोन पोरं, एक पोरग आणि एक पोरगी.
लहान लेक मोठे लेक?
मोठाले लेकर आहे माझे, तरी मारतो तो. त्याच्या डोक्या एवढे झाले तरी आणतो तो.
हा का?
हा.
नाव काय त्याचं?
पांडू नाव आहे.
पांडू?
हा.
पांडू गेला आतमध्ये.
आतमध्ये?
तो कंप्लीट द्यायला.
माझ्यावर?
हा.
मी काय केलं?
आता काय केलं आम्हाला काय माहिती.
हा तर तोच मला धोपट धोपटी तो मारतो आणतो. माझी कंप्लेंट कसं काय घेते तिथे मग आतमध्ये?
मग तो यायचा ना त्याच्या आधी कंप्लेंट द्यायला.
अहो हवालदार दादा तुम्ही नव्हते, तुम्ही त्या दिवशी सुट्टीवर होते, दुसरे हवालदार दादा होते. त्याच्या आधी ना मी कंप्लेंट देऊन आले.
हा का?
हा.
मग त्याला टाकले आतमध्ये.
टाकलं का साहेबांनी?
हा साहेबाने. मग
बाई कसं होईन बाई आता त्याचं पण.
आता कसं होईल म्हणजे?
मायामुळं तर त्याला लय हानमार धोपट धापट नाही करायची ना हो.
मग आता तुम्ही काय तो काय पूजा करायला गेला काय? सत्यनारायणची पूजा आहे तिला.
अहो सत्यनारायणची पूजा नाही पण नाही का परत मग तिथून येऊन घरी राग काढेन, परत लय आणीन बाई मला तो. त्याची तर लय भीती वाटते बाई मला.
मग भीती वाटायची आपण व्यवस्थित राहायचं.
मग कशी राहते मी?
आता आम्हाला माहिती आहे का तुम्ही आम्ही पाहायला आलो का तुम्ही कसे राहते ना?
अ काही चांगली राहते, अशीच तर राहते मी.
आता घरी कसे राहत्या
घरी पण चांगली राहते.
का नुसतं कुठं कुठे करत्या?
<laughs> कुठे कुठे नाही करा.
दात काढते
<laughs> मला रडायला येतं ना हसायला येतं.
काय बावड बाई काय ना मला ती.
बावट नाही हवालदार दादा, थोडं डोक्यात टेन्शन म्हणून होतं तसं कधी कधी.
बघ. हा काय?
हा.
मग काय करायचं आता?
काय करायचं काय आता, जाऊ का मग? मला सोडता का आतमध्ये?
मध्ये काय करायचं?
बघते ना काय चाललं काय नाही.
कोणाचं?
नवऱ्याचं माझ्या. माई पण कंप्लेंट टाकली असं बाई त्याने, मला लय भीती वाटू राहिली.
अरे तुम तुमचं काय?
हो साहेब, मी पोलीस स्टेशनच आहे ना?
हा पोलीस स्टेशनच का?
हा ना. अहो मी चांदुरीवरून आले.
हा काय हो?
हा. अहो माझा नवरा चुकला स्टँडवर.
कधी?
आता सकाळी.
हा कशाला गेलता तो स्टँडवर?
तो नव्हता गेला कशाला, आम्ही दोघं आलो होतो.
हा मग तू एवढं लांब कसं काय आली?
मी एकटी नाही आलो, आम्ही दोघं आलो.
दोघं होते?
हा. त्यांना ना थोडा प्रॉब्लेम आहे डोक्याचा. त्यांना ना म्हणजे आता काय खाल्लं ते विसरून जाते. आणि बाय.
अयो तुझ्या नवऱ्याला प्रॉब्लेम आहे डोक्याचा?
हा, त्याच्याकरता मी ना इकडे ना आम्हाला ना आमच्या नातेवाईकांनी दवाखाना सांगितलं होता, म्हणून मी इकडे घेऊन आले ते. मी जराशी पाणी बॉटल आणायला काय गेले ते कुठे गेलं माहीतच नाही ना.
त्याचा काही फोन बिन?
अं, त्यांच्या का फोन नाही, पण फोटो आहे माग.
हा फोटो आहे का?
हा.
आपण यांना पाहिलं का असं असं ना काही?
ए बाई, तुला माहिती आहे काही?
नाही ना.
तू तो नवऱ्याचं पाय ना.
अगं माझ्या नवऱ्याचं तेच सांगायला आलते, लय मारते ना आता.
काय?
कंप्लेंट मागे घ्यायची बाई मला साहेब, नको मला नाही द्यायची कंप्लेंट.
का बरं?
म्हणजे
मला माझ्या नवऱ्याला लय झोपते ते बाई आतमध्ये,
मग आधीच का ते करायचं मग?
मला नाही राहायचं, जाऊ का आतमध्ये? सोडा ना मला.
कोणल्या थांब अजून साहेब मिटून तिथे थांब.
मला तर तोंड पाहायचं मला एकदा.
थांब जा, झट करू जरासं थांब. मग तुला झट करायचं नाही घरी आलो होतो.
नाही ना?
नाही काही बावड बाई दिसते मला ही.
बरं ऐका ना, मी काय म्हणते, माझ्या नवऱ्याचा फोटो दाखवते, यांना शोधा ना तुम्ही, नाही तर माझ्या सासू सासरे माझा जीव घेतील.
हा बोल बाई. हा दाखवा फोटो दाखवा.
म्हणजे ना आमचा पोऱ्या घेऊन गेली तिकडेच चुकून आली.
बाई पोरगा तर लय काय सावळा आहे.
आता मग काय रंगरूपाव काय जात्या, मन बघा माणसाने.
हा हा नाही ते ते बरोबर आहे. तुम्ही काय पाहिलं मला नाही माहिती, पण तिथे इकडं हा असं आहे काय?
हा
याचं वय काय असेल आता?
हा, चालू असेल चाळीच्या आसपास.
एवढा म्हातारा नवरा केला?
आता दिला आई बापाने लावून, आई बापाच्या पुढे जाते तर का?
माझ्या नवऱ्याला जेवण आहे बरं का.
हा का?
हा लय जेवण आहे.
बरं, मी कुठं म्हणणार आदली बदली करून घ्या, मी माझा माझाच ठेवणार आहे.
बरं मी काय होता घेतो शोध आम्ही. तुम्ही आता कंप्लेंट दिले का मध्ये?
आताशी तर मी आले.
हा जा मध्ये जा,
आणि साहेब
बरं हा हा.
तुम्ही कंप्लेंट द्या.
वयो तुम्हाला किती लेकरं आहे?
हा तुम्हाला काय करायचं?
अहो सांगा ना.
तुम्हाला घ्यायचे काही?
<laughs> मला नाही घ्यायचे.
बाय
हा, मला विचारलं हो.
मग तुम्ही आमच्या इथेच काढायला लागले का?
इतिहास नाही काढायला आलोय, विचारलं.
शांत बसायचा.
बरोबर.
हा
तुमच्या नावाची कंप्लेंटच देते आता.
तू काय देते? मीच कंप्लेंट देणार आहे माहिती का? मी मी तुझ्या नावाची कंप्लेंट देणार आहे. मला ना पस्तो झाला तुझ्या संग लग्न करून.
अहो पस्ताव तुम्हाला नाही, मला असं वाटतंय का मी शेण खाल्लं तुमच्या संग लग्न करून.
काय अरे मीच खाल्लं शेण तुझ्या पैना मला ना ती पेलेली दारू सगळं चढत नाही. काय गरज तुला असे कपडे घालायची? हा आणि मी मी बघ हे घालतो ना असे, असं ना तर चांगलं नाही दिसत का?
अहो असे चांगले नाही दिसत का काय? तुमचं काय अवतार आहे हा? आणि ऍक्च्युली सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की मी आहे ना तुमच्यासारखी अशी अशी भिकाऱ्यासारखी राहिले कमीच नाही.
भिकाऱ्यासारखे राहिले कमी नाही म्हणजे मला शेतात काम करावं लागतं म्हणून असे कपडे घालावं लागते. अख्खं गाव अख्खं गाव नाव ठेवतंय मला, अख्खं गाव पाहुणे रावळे बी नाव ठेवते मला, म्हणतात अरे काय तुझी बायको पॅन्ट शर्ट घालून हिंडते.
मग तुमच्या
त्याच्याच नावाची कंप्लेंट देतो आता मी तुझ्यावर. तू मा
त्याला मी काय करू? मला आवडतात असे कपडे. मी आई बापाचे पण असेच घालत होते, रिकामी नाही मी तुमच्या म्हणण्याप्रमाणे राहायला.
लय आवाज नको चढू आता, तुझ्यावर कंप्लेंटच करतो मी. जे म्हणते बघ त्यांचे.
हा चला, मी पण पाहत.
हा चल चल तू ना तू तुला.
काय म्हणते?
काय तुम्ही जेवले का हो?
एवढं कसं चालले
नाही हो एवढं लोकच.
नाही?
हो साहेब माय कंप्लेंट घ्या.
हा
साहेब? यांची घेण्याच्या आधी माझी घ्या पहिले.
नाही नाही पहिले पहिले मी आलो, मी म्हणलो साहेब पहिले माही घ्या तुम्ही कंप्लेंट.
बरं तुम्ही काय म्हणतो, तुम्ही शांत बसा खाली बस रे भाऊ, खाली बस.
नाही नाही साहेब,
बरं तुमचं काय लफडं आहे का?
लपड आहे का म्हणजे वाटलं ना, घेतला ना त्यांनी बी संशय लपड आहे का म्हणून.
मग
अहो बायको आहे ती माझी.
हो मी लग्न केलंय त्याच्यासोबत.
लग्न करेल का? मला काय वाटलं तुम्ही कुणाला काय म्हटले माझी कंप्लेंट घ्या, तुम्ही मला काय म्हणा कंप्लेंट घ्या मावली.
हा,
हा काय म्हणतो माझी कंप्लेंट घ्या. मला वाटतं तुमच्या लफड्यावरून काय झालंय काय?
लपड्यावरून काही नाही झालं, घालायवरून झालं कपडे.
मला सांगा तुम्ही साहेब, हा तुम्ही मला सांगा, हे साडीत कशा दिसतात?
हा.
चांगल्या दिसतात का नाही?
चांग चांगलं दिसतं हो.
हा, आणि नवरा बायको जोडून येणार म्हणून साडी बिडी पाहिजे का नाही पाहुण्या रावळ्या जायच्या वेळेस?
म्हणजे याच्या याच्या
ही ही उठली का सुटली का, घातला पॅन्ट आणि घातली शर्ट.
गप्प आहे बाबा, गप ना.
मी मी किती भारी दिसते पाहिलं का?
ऐका ना साहेब, मी काय म्हणते, आता बा आजकालच्या पोरी आहेत ना, या असेच कपडे घालते, बरोबर आहे का नाही?
हा हा. तुम्ही काय जॉब करता का?
हा,
मग जॉब करणार बाय घालणारच ना हो, असं काय काय
अरे जॉब जॉबला काय साड्या घालून जात नाही का जॉबला?
मी प्रोफेशनल मॉल मध्ये कामाला आहे.
मॉलमध्ये का नुसतं दिवसभर गाव कोळपी ती माझ्या नावाची किती, त्याच्या नावाची मला कंप्लेंट द्यायची, घ्या पहिली तुम्ही.
ते असं मूत पेतन काय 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 बडबड करीत हे कोणाला पटणार आहे?
म्हणजे हजार रुपये दे
मग त्याच तोंडाचा वास घ्या, किती बाका बाका वास चालला तो.
का रे? एवढी सोन्यासारखी पोरगी, हा बायको तवाली, कशाला दारू पितो रे?
अहो साहेब टेन्शन असतं, ऐकतच नाही. माझी बायको असून काय उपयोग आहे, ऐकतच नाही.
तुम्ही काय म्हणा का साहेब, चांगलं चांगलं नाही भेटत.
नवरा बायको ना नवरा बायकोचं ऐकायचं राहत.
मी लय चांगली, पण ह्यो बाबा चांगला नाही ना.
नाही पण चांगलं दिसतं थोडं मला.
मग घे तू करून. हा,
घेतो कर म्हणजे येत येत मग तुला दुसरा करायचा का? तुला दुसरा करायचा का मग?
अहो नका आता नाकाने कांदे सोलू तुम्ही. तुम्ही त्या ठकीकडे पाहत होते, सखीकडे पाहत्या, त्याच्या माग पार असे हिंडतच नसते. आणि ती झुमरी तिच्या माग कशा गेल्या होत्या त्या दिवशी बाजारामध्ये?
ते मग ते मग आपल्याकडे कधी कधी येतेच वावरात का आम्हाला, मग मदत केली काय होतं साहेब?
तिच्या पिशवी धरू लागलेत पार.
ए बाई मदत करावं लागेल थोडीफार. हे काय बोलणं झालं तू?
ए बाई, मानावऱ्याचं मी पाहिन, तुला काय घेणं आहे?
नाही त्यांना बी पाहू दे ना थोडंफार माय हाल कसे झाले ते कसे नाही.
काय
हा ना.
तुम्हाला नाही असं बायांचं नाद आहे ना, मला असं वाटतं इकडे चपलाच ठोका घेरून येतो.
ए बाई ए बाई ए बाई, पोलीस स्टेशनला तुम्ही आता उद्या करू नका जरा, व्यवस्थित बोला, व्यवस्थित राहा.
ए बाई मा भावानी.
मग साहेब सांगा ना तुम्ही तरी आता त्याला.
बरं आता काय सांगू त्याला सांगा.
हे बघा, मी त्याच्या मनाप्रमाणे घालणार नाही कपडे.
काय? बर.
मी माझ्या माझ्या मनाला जे वाटन ते घालीन.
हा बर.
हा, मी तो जसं म्हणन मी तशी राहणार नाही.
बर.
त्याला पटत असेल तर त्यांनी ठेवायचं मला घरात, नाही तर सरळ मला फारकत देऊन
बर.
साहेब साहेब
टाकायची.
Bye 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 लयच बोल.
हा
मै बायको हरवली स्टँडवर.
खाली बस. वांगा परशा काय ना एक काय होता?
मग आपली बायको हरवली स्टँडवर.
तवाली बाईक हरवली का?
हा, लय जीव आहे मापला तिच्यात.
बरं आहे बरं आहे. एकटी होती का तू? तू आता जोडी तिला?
नाही, आम्ही दोघं होतो.
हा काय?
पाणी प्यायला मी ना खाली गेलो तिकडं.
हा नळा का? मग
हा, तर बाय मै बायको हरवली.
मग तिला काही फोन
कशाला पाय
हा, नाही फोन लागत नाही.
फोन बिन केला का नाही तिला? फोन आहे तिच्या का?
हाय,
मग उठवली काय कोणा?
काय माहिती साहेब, तेवढं पहा ना, माझ्या बायकोचा शोध लावा ना साहेब.
अरे काय
हा.
बरं मी काय म्हणतोय बाई, एक ना एक आता एक बाई गेली मध्ये पोलीस स्टेशनमध्ये, तिला तेवढं बोल ना का?
हम्म. हा हा,
तिला बोल ना आणि तो कंप्लेंट देऊन टाक तिला साहेबा पुढं.
बर बर, हो.
हा जा.
साहेब मी जाऊ का मानावर पाहिला आतमध्ये?
अरे थांब काय,
अहो खबर थांबिता मला तुमच्या पाशी.
चालू आहे त्याच्याबरोबर व्यवस्थित.
अहो लय आणते ना साहेब त्याला, पण ते मला ढिल्ला करीन ना मला घरी.
मग थोडा डिल्ला करू दे साहेबाला. हा मग तो कंप्लेंट काल द्यायची मग?
हो गं अहो तुम्हाला पा मला बी पाठवता एकाच्या दोन लिहून देईन ते तिथं मी मोकर काहीच नाही केलं राव.
थांब ना आधार, थांब ना, तावली उतरेल तर थांब.
प्यायला लय मजा वाटत तुला.
टेन्शन येतं मला सांगा, बाय माणसानं कसं राहावं, राहावं का नाही?
हा. तो वय काय चालू आहे?
हा मग चाळीस आहे.
वय चाळीस.
हा
अरे वा, या वयात बायका जाते नाही हो तुमच्या चुका त्या चुक
हा तर बायका नाही चुकली तशी नाही मग आपली बायको चांगली आहे.
हो दारू
पेले पेत नाही तू?
हा नाही नाही पाणी प्यायला मी बसच्या खाली उतरलो, स्टँडवरच होतो.
असं.
कशाला उतरायचं इकडे तिकडे, पाणी का दम काढलं नसतं का? कायला बायको हुकली असती.
आणि कुठे चाल कुठे चालले होते दोघं नवरा बायको कुठे चालले होते?
हा गावाला चाललो होतो आम्ही.
हा का?
हा
साहेब दहा रुपये जातात बर का.
कोण
म्हणजे बाया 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 नाही पेतो साहेब, नवरे पेले का यास बाया निघून जातात.
कोण जात म्हणजे बाया प्यायचा का? हा हा नवरा प्यायला का बाया निघून जाते ना?
नाही मी नाही पित साहेब,
हा हे असं आहे.
तो नाही पेत नाही तो काय तो सांगत आहे ना, त्याच्या चेहऱ्यावरूनच कळत.
मी नाही दारू पित साहेब.
हा तू गप रे, नको बोलू.
मी बी नाही पेत.
तो अशा चांगला लावण्या जोडेल ना आता.
बाका बाका
आता काय काय केलंय बरं मग साहेब तुम्ही मला मगर.
हा एवढी भारी बायको असताना आणि मग आणि मग तो तो कंप्लीट करतो आणि हे करतो.
बाया वास येतो भाका भाका बारा थोडा थोडा.
हा, आता पिऊन आला इडा पोलीस स्टेशन तुला आतमध्ये टाकू का?
मग काय
हा
नको साहेब नको.
साहेब दिली बर का मी.
दिले बरं.
आयो आली बापली बायको
हा कोण आहे पहा बरं, याची बायको हरवली पहा बरं कोण आहे?
कुठे गेले होते?
पाणी प्यायला.
अहो तुम्हाला काय अक्कल आहे की नाही? तुम्हाला बोलत नाही ना साडीचा पदर सोडून जाऊ नका म्हणून.
मी असंच गेलो ना, मला असं आलोच तू दिसलीच नाही मला.
तुम्हालाच पाणी बाटल आणायला गेले होते ना मी.
अयो
काय आयो, अख्खं गाव मी पायाखाली घातलं. गाव कोणाचं आणि आपण काय करतो, काही लाज लाज धरा जरा.
मी लय रडलो पण स्टँडवर तू मला दिसलीच नाही.
रडले.
मग आपला लय जीव होता तुपल्यात.
मग कोणी पैसे नाही दिले का?
हा नाही मला इथं सल्ला दिला साहेबाकडे जा म्हणे, तिथे साहेब बसलेले म्हणे घेतला, मग इथं कंप्लेंट द्यायला आलो तुम्ही.
पैसे नाही दिले कोणी? एवढं बरं लक्षात राहिलं. हा
मी सायको आहे काय?
हा तुम्हाला म्हणलं नाही का त्याला विसर गोळ्याचा हे.
हा मग बरोबर आहे बरोबर आहे.
गोळ्या चालू आहे का ग
कुठे रे?
हा
वाट
हा.
बाई?
बायको जाती कुठं पाणी आणायला आणि तू जातो कुणा का पाणी प्यायला? हा
बरं चला येऊ का, धन्यवाद बरं का.
हा ते कंप्लीट माघार घेऊन टाका आता बाई.
आ- नाही आज दिलेच नाही, ते कामात होते, म्हटलं मी येईल नंतर मग.
असं आहे का? बरं मग
हा
बरं झालं भेटलं का तो नशीब
जा तुम्ही आता.
धरा आता, चला येऊ का?
चांगलं आहे.
हा या.
बाई चालले बाय पदराला धरून.
बे आता बघा बरं कशी बायको पदराला धरून गेली. माझ्या बायकोला पदरच नाही, मी धरू तरी काय?
आ, तू शर्ट धर ना पाठी मागून.
काय शर्ट धरायचं, पॅन्ट शर्ट घालून हिंडत होती, त्याच्यामुळे मला टेन्शन आलं. कंप्लेंट द्यायची कवर बसू मी?
बस हा तू बस गपची बस, तू उतरस तो. अरे पेतो कशाला, सोन्यासारखी बायको आहे ना.
मी मत म्हणतो साहेब सोन्यासारखीच बायको आहे, बायकोने बी थोडंफार नवऱ्याचं ऐकलं पाहिजे ना.
हा मग लोकायला बायका भेटा ना, तुम्हाला बायका भेटून तुम्ही असे उद्योग करायला लागले कसं व्हायचं?
काय उद्योग केलाय मी?
हा
माझ मला मग शेतीवाडी शेतीतच काम करतो, त्याला पटत नाही मी असं राहिलेलं.
पण ती जॉबला जाते ना, घालू दे ना कपडे, काय फरक पडतो?
काय गरज नाही जॉबला जायची.
साहेब दिली मी कंप्लीट तिथं.
कंप्लेंट दिली का?
हा घेतली त्यांनी.
आता मी काय करायचं मग?
मला काय सांगा तुम्हाला काय करायचं ते करा.
मग आता याला मग आतमध्ये टाकतील आता साहेब.
आतमध्ये मा नवऱ्याला?
चौकशीला मध्ये मै टाकलं. हा
हो साहेब नका हो, असं नका करू.
लय बमकवतील आता साहेब.
फक्त हे सुधारले पाहिजे ना, असे असे एखादा दांडा घाला.
मग सुधारायला इकडे सुधारते साहेबाजवळच.
हा का?
हा दुसरीकडे नाही सुधारते.
मग हे एक दांड्यात काम होऊन जाईल ना.
आता एक आणते का त्या आणते, आता मला काय माहिती.
हो साहेब, माझ्या नवऱ्याला जा बशी ते.
बापरे, एक
तुम्ही
थांबतो नवरा.
आणत्या दहा आणत्या.
जाऊ द्या आतमध्ये बरं, पाहून येऊ द्या बरं साहेब.
नाही नाही साहेब, बरं आहे जसा असला तसा. ए उठा उठा तुम्ही इडून.
जाऊ
मग
कसा असू दे साहेब.
मग ते कंप्लीट माग घेऊन टाक बाई कवल.
मग
हा मग तुला जर ते करायचं असेल तर.
जाऊ एक दांडा खाऊन या.
मग मग- नाही एक राहणार नाही, तसं नाही. मला आज ठेवते ते उगाच इथे वावरात आपले टमाटे येते तोडायचे येते, ते लय नुकसान आहे.
मग मग तुम्ही सुधरा त्या का काय करीत्या?
चल मग तू साडी घालणार आहे की नाही?
मला साडी आवडत नाही.
बघितलं
अरे बाबा घाल घाल कपडे, काय फरक पडतो तुला? हा काय नाव ठेवत्या?
लोक नाव ठेवतात साहेब मला. ते बायको पोरा गाड्या आणि हिंडत नाही माझ्यावरच मारते.
का ते बायको कोणाकडे लाईन मारते का? मग संशय घेतो बायको.
नाही घातला अजून.
मग कस काय म्हणतो कपडे घाल, साडी घाल,
मला ओळखू येत नाही अं, दोस्त कोण आहे बायको कोण आहे.
मग पेतोच कशाला मग?
दर्शन दुसऱ्याच बायकोला.
ते दारू पिणं बंद करशाल का नाही तुम्ही?
मी बंद करतो.
दहा रुपया प्यायचा बंद झाला तर तुला बायको ओळखू येईल.
हम्म.
हा, मी ना तुमच्यासाठी साडी घालायला तयार आहे.
हा
मग बंद, आजपासूनच बंद, लगेच बंद.
हा
हा
हम्म.
चालले परत.
हा, चला आता कंप्लीट माग घेतो.
ते मागे घेतो ना आम्ही.
हा जा माग घ्या जा. हा तो काय आता?
ते माझ्या नवऱ्याला मारू राहिले साहेब, तर काय आवाज येतो खाड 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 खाड.
हा तू जाय माझे, तू थोडीशी पाट लाल करून घे, जाय जाय माझे वय.
म्हणजे मला मारते काय?
आणि मग
मला का म्हणून?
मग तोय नवऱ्याला त्रास द्यायला ना.
हा ना साहेब, जाऊ का आतमध्ये?
मग हा जाय.
हा, धन्यवाद. हा टोपी साहेब.
हा जाय, ये लाल हो चांगली. आईला काय केस यायच्या काय यायला, यांचे नवरे सांभाळते आहे ना. कोण म्हणतं कपडे घाला, कोण म्हणतं साडी सोडा, काय घाला. हा एक पद्धत राहते का? आईला पक्का ऊन झालं ना. चला आता सावले जाऊन बसतो थोडंसं. गेट गेट लावून घेतो.